नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. काल रंगपंचमी झाली आणि रंगपंचमीचा आनंद सगळ्याच मुंबईकरांनी घेतला, पण काही जणांवर काही जणांसाठी ही रंगपंचमी मात्र जीवावर बेतणारी ठरली आहे. मुंबईतल्या माहिम समुद्र किनाऱ्यावर पाच जण पाच तरुण बुडाल्याची घटना घडलेली आहे. नेमकी ही घटना काय होती तर तेच सांगण्यासाठी प्रत्यक्षदर्शी आपल्या सोबत आहेत. अ, तुम्ही कुठे राहता आणि नेमकं तुम्ही काय बघितलं, काय घटना घडली?
म्हणजे मी राहायला या माहीम विभागातच आहे, पण ही जी घटना घडली ही माझ्या एरियापासून थोड्या अंतरावरची आहे, म्हणजे एक किलोमीटर अंतरावरची ती घटना आहे. योगायोगाने मी इकडे हॉस्पिटलमध्ये माझ्या नातेवाईकांना घेऊन आलो होतो. त्यावेळेला पाहता तर इकडे या ठिकाणी बरेचसे महानगरपालिका, माहीम पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच फायर ब्रिगेडच्या अधिकारी या ठिकाणी जमले होते आणि ते अटोनात प्रयत्न करत होते. विचारणा केल्यानंतर काय झालं तर पाच मुलं रंगपंचमीचा कार्यक्रम आटपून इकडे पोहण्याकरता आले होते. तर त्याच्यातील काही जणांबरोबर काळाने घाला घातला आणि त्यांच्या नियतीनुसार त्यांचं जे काही आहे देवाज्ञा झाली त्यांना आणि त्याच्यातील दोघेजणं घ त्यांना त्या प्राथमिक उपचार करून त्यांना घरी पाठवण्यात आलं. त्यानंतर एक जण जागेवर त्यांची कंडिशन क्रिटिकल होती आणि एक जण आता ॲडमिट आहे, परंतु क माहितीनुसार असं कळालं की त्यांची पण कंडिशन काय सांगता येत नाही, तर त्यांच्यासुद्धा ते सुद्धा त्यांनासुद्धा देवाज्ञा झाली. आणि एक जो व्यक्ती जो मिळ मिळत नव्हता, प्रशासन रात्रभर त्या गोष्टीसाठी प्रयत्न करत होती की ते भेटावं म्हणून. मग त्यांनी प्रयत्नाची तटोकाट प्रयत्न केला. दिवसा असं कळालं तो जो हरवलेला मुल जो मुलगा मिळत नव्हता तो सुद्धा मिळालेला आहे. बाकी काय नियतीचा खेळ आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे नागरिकांनी प्रशासनावर सगळ्या जबाबदारी न टाकता स्वतः या गोष्टीचा विचार करायला पाहिजे, आपण काय करतो आहे, कुठे करतो आहे आणि कोणत्या पद्धतीने आपण सण साजरा करतो आहे. या दृष्टिकोनातून पण काही गोष्टी ठरलेल्या आहेत आणि त्यामुळे स्वतःची जीवाची काळजी ही आपण स्वतः घ्यायला पाहिजे. प्रत्येक वेळेला प्रशासनच आपल्या मदतीला येणार असं नाही आहे. प्रत्येक ठिकाणी आपण जसं एका ठिकाणी जातो आहे आणि आपण विचार करतो की समोरचा कोणतरी वाचवायला येईल आणि समोरचा कोणत्या तरी घटना घडेल. आणि हा सण असा होता की जो तो आनंदाच्या उत्साहात असतो, कोणाला कोणत्याही गोष्टी कळत नाही आणि असं जीवावर त्यांच्या बेतलं जातं. आणि लोकांनी असा असा काय म्हणतात त्याला एक एक म्हणता येईल की जीवावर बेतेल असे सण साजरे करू नका, अशी माझी लोकांना सांगणं असेल.
खरं तर एकूण ही जी घटना काल दुपारी रंगपंचमीच्या दिवशी दुपारी दोन वाजता घडली होती आणि याच संदर्भात माहिम पोलीस स्टेशनशी सुद्धा आम्ही संपर्क साधला तेव्हा माहिम पोलीस स्थानकाकडनं अशी माहिती मिळाली होती की दुपारी दोनच्या सुमारास ही घटना घडली होती आणि या घटनेत पाच तरुण जे आहेत ते माहिम सिटीलाईट भागातच राहणारे होते. तर ते इथे रंगपंचमी खेळल्यानंतर इथे समुद्रात पोहायला आले होते. त्यापैकी लाटेबरोबर पाण्याबरोबर ते समुद्रात ओढले गेले, पण त्यातले जे दोन तरुण आहेत ते वेळेवर बाहेर आले. त्यापैकी एक जण आहे त्याचा जागीच मृत्यू झाला. एकाला प्रथमोपचारासाठी जवळच्या हिंदुजा रुग्णालयात सुद्धा ॲडमिट केलेलं होतं आणि त्यापैकी जो एकाचा मृतदेह आहे त्याचा काल शोध सुरू होता आणि अखेर आज पहाटेच्या सुमारास तो शोध पूर्ण झालेला होता आणि जो एक मुलगा होता, तरुण होता, त्याचा सुद्धा जो मृतदेह आहे तो आता मिळालेला आहे. तर ही अशी पाच तरुण होते आणि ही काल रंगपंचमीच्या दिवशी घडलेली घटना होती. खरं तर आपण कोणतेही सण साजरे करतो, रंगांचा सण आहे, रंगांचा उत्सव आहे, तर तो त्याच आपण आनंदानं जरी साजरा केला तरी सुद्धा एक भान राखणं हे खरंच गरजेचं असतं, कारण कोणताही सण साजरा करताना आपला जीव आणि आपल्या स्वतःची काळजी घेणं हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर अशी ही जी संपूर्ण घटना आहे ती काल माहीम समुद्रकिनाऱ्यालगत घडली होती. समुद्राला पण उधाण आलेलं असल्यामुळे इथे जे सुरक्षा रक्षक आहेत, जे पालिकेकडनं नेमण्यात आलेले आहेत किंवा पोलीस जे आहेत त्यांचीसुद्धा इथे नजर होतीच या संपूर्ण भागावर. पण काही वेळेला काल इथे एवढ्या प्रमाणात नागरिक समुद्रात आलेले होते इथे मजा करण्यासाठी, रंग खेळण्यासाठी, आणि त्यातच ही दुर्दैवी घटना आहे ती घडलेली आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, माहीम.